नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग. आणि मंडळी, तुम्ही ऐकणार आहात नऊ सप्टेंबरचा ट्रेलर. पण मंडळी, त्यापूर्वी तुम्हाला आठ सप्टेंबरचं थोडंसं सांगतो. मंडळी, आठ सप्टेंबरच्या भागात खूप छान एपिसोड दाखवलाय. थोडंसं टेन्शन दाखवलं मंडळी. अस्मिता ताई घाबरलेली असते आणि तिच्या मागे गुंड लागलेले असतात. पण नंतर अस्मिता अस्मिता ताईच ते वातावरण शांत करते आणि सगळ्यांना हसायला भाग पाडते आणि सर्वांना खुशीमध्ये आणते. आणि ती म्हणजे सांग बोलते की असं कशाला तुम्ही घरातलं कोणतरी गेल्यासारखं एकदम शांत बसता, जरा हसून खेळून राहा. मग सगळे नॉर्मल होतात. आणि मग मंडळी बघा, अर्जुन आहे ना अर्जुन, त्याने ना सायलीसाठी एक सरप्राईज ठेवलेलं असतं. सरप्राईज म्हणजे त्यांचे लग्नाच्या नंतरचे चांगले चांगले फोटोचं त्याने एक हे बनवलेलं असतं. ते खूप छान त्याने सजवलेलं असतं. नंतर मग ते सायलीला ओपन करायला सांगतो तो. आणि मग ते ओपन केल्याच्या नंतर सायली खूप खुश होते आणि खुश होऊन सगळे एकदम खुश होतात, सगळेच खुश होतात आणि सगळ्यांना चांगलं वाटतं. पण मंडळी, तेवढ्यात अस्मिताताई म्हणते, अहो पण पप्पा हे तर सगळे सायलीचे लग्नाच्या नंतरचे फोटो आहेत. अहो सायलीचे अगोदरचे पण फोटो पाहिजे होते ना, म्हणजे तिच्या लहानपणाचे, तिच्या शाळेतले. माझं तर बघा शाळेतलं कसं I D कार्डचे पण फोटो मी जपून ठेवलेत. लगेच मंडळी, ह्या अर्जुनच्या डोक्यात थोडीशी कल्पना येते. हा अर्जुन विचार करतो, हो खरोखरच सायलीचे लहानपणीचे फोटो तर असतीलच किंवा शाळेचं I D card तर नक्कीच असणार. तर लगेच काय होतं माहिती आहे का मंडळी, अर्जुन ना लगेच आपल्या कुसुमताईंना फोन करतो आणि बोलतो की कुसुमताई, सायलीचे ना लहानपणीचे फोटो असतील ना? तर कुसुमताई म्हणते की अहो त्या दिवशी नाही का अर्जुन सर, आपण सगळं आश्रमामध्ये सगळे गाठोडे वगैरे शोधले पण काहीच भेटलं का आपल्याला? तर अर्जुन म्हणतो, अहो पण तिचे शाळेचे फोटो वगैरे तर असतील ना, आपण फक्त गाठोडे शोधले तर ड्राव वगैरे थोडी बघितले, जरा शोधा ना, तिचं शाळेचं I D card भेटलं तरी चालेल. मग ह्याच्यानंतर मंडळी आपल्याला थोडंसं पुढच्या भागात दाखवलंय, म्हणजे आता पुढच्या भागात दाखवलंय त्यांनी, पुढच्या भागात दाखवलंय की ही सुमनताई आहे ना, सुमनताई खूप रागावलेली दाखवल्या मंडळी, खूप रागावले. नागराज येतो आणि सुमनताई एवढ्या भडकतात ना की सुमनताई म्हणतात, काय हो कुठं गेले होते? तर नागराज म्हणतो, गेलो होतो जरा माझ्या मित्राला भेटायला. कुसुमताई एवढ्या भडकतात त्याच्यावर आणि म्हणतात, तुम्ही तुमचा मित्राचं नाव काय हा, महिपत शिकरे, मला खोटं बोलता काय तुम्ही? तुम्ही महिपत शिकरेच्या घरी गेलेले, मी तुमचा पाठलाग करत होते, मी तुम्हाला रंगे हात पकडलाय, तुम्ही त्या महिपत शिकरेच्याच घरी गेला होतात. आणि नंतर मंडळी बघा पुढे दाखवलंय, अर्जुन कुसुमताईकडे जातो आणि म्हणतो, अं, कुसुमताई भेटले काय हो फोटो? तर अं, कुसुमताई म्हणतात, अहो फोटो कुठं काढले होते, पहिले कोणतेच फोटो काढले नव्हते, फक्त मला सायलीचं I D card सापडले. तर तो अर्जुन बोलतो, अरे वा, आणि खुश होतो. पण मंडळी ते जरा I D card आहे ना, सायलीचा फोटो एवढा क्लिअर नाही हो, थोडा खराब आहे. तरी बघूया आता पुढच्या भागात आपल्याला अजून काय दाखवतायत. आता मंडळी अर्जुन ते I card घेऊन घरी येतो आणि घरी येऊन तो खुश झालेला असतो आणि बोलत असतो की फायनली सायलीचं I card मला मिळालंच. आणि ते I card तो त्याच्या कपाटामध्ये ठेवतो. पण अं, मंडळी ते I card सायलीला दिसतं आणि सायली म्हणते, अरे यांच्याकडे माझं I D I D card कसं काय आलं? आणि मंडळी इथेच थोडंसं कन्फ्युजन दाखवलंय. आता बघूया मंडळी नऊ सप्टेंबरच्या भागात अजून काय काय दाखवतात. मला तर वाटतं खूप छान दाखवणार आहेत मंडळी तुम्हाला. नऊ सप्टेंबरचा भाग नऊ सप्टेंबरचा भाग बघायला मंडळी तुम्हाला खूप मजा येणार आहे मंडळी, बघा नक्की बघा. आणि मंडळी जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज मंडळी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी आजच्या भागात एवढंच, पुढच्या भागात भेटूया. धन्यवाद.